आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, Nava Maharashtra News सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्याने आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचत राहील. इचलकरंजी शहरातील महत्त्वाच्या तीन ठिकाणी प्राप्तिकर विभागानं मंगळवारी तपासणी सुरू केली. यामध्ये एका हॉटेल आस्थापनासह दोन बड्या व्यापाऱ्यांचा समावेश आहे. शहरात मंदीचं वातावरण असताना प्राप्तिकर विभागानं वस्त्रोद्योजक आणि हॉटेलची तपासणी केल्याने मोठी खळबळ उडाली आहे. शहरात चार वर्षापासून कमालीची मंदी जाणवत आहे. असं असताना स्टेशन रोडवरील एका सुसज्ज हॉटेलमध्ये प्राप्तिकर विभागानं चौकशी केली. तसेच सर्वोदयनगरमधील कापड व्यापाऱ्याच्या आणि हुलगेश्वरी रोडवरील एका कापड उत्पादकाच्या फर्मचीही प्राप्तिकर विभागाकडून तपासणी करण्यात आली. सूर्योदयनगरमधील त्या फर्मवर प्राप्तिकर विभागाची गाडी आजही थांबलेली होती. संबंधित फर्मच्या माध्यमातून ब्लाऊज पीसचं मोठं उत्पादन घेतलं जात असून या उद्योगाची मोठी उलाढाल असल्याचं बोललं जात आहे. प्राप्तिकर विभागाकडून सुरू असलेली ही तपासणी कोणत्या कारणास्तव सुरू आहे हे स्पष्ट झालेलं नाही. मात्र कर चुकवल्याच्या संशयातून अथवा तक्रार झाल्याच्या कारणातून ही तपासणी सुरू असल्याचं बोललं जात आहे. दरम्यान हॉटेल, कापड व्यापारी आणि कापड उत्पादकांची प्राप्तिकर विभागानं तपासणी सुरू केल्यानं शहरात मोठी खळबळ उडाली आहे.